जळगाव शहरातील उपक्रमशील कला शिक्षक चित्रकार सुनील दाभाडे यांनी इष्टिकावर अनोख्या पद्धतीने देवीचे चित्र साकारले आहे. श्रीरामाच्या वहीच्या कागदांपासून बनवलेली इष्टिका व कुलस्वामी देवीचे मनमोहक असे चित्र चित्रकार सुनील दाभाडे यांनी रेखाटले आहे. इष्टिका बनवण्यासाठी 5 नोटबुकचा वापर केलेला आहे. नोटबुकचा लगदा तयार करून त्यापासून इष्टिका तयार करण्यात आली आणि यानंतर अगदी 15 मिनिटात देवीचे सुंदर चित्र रेखाटले आहे. चित्र रेखाटण्यासाठी पोस्टर कलरचा वापर करण्यात आलेला आहे.
पूर्ण भारतामध्ये नवरात्री साजरी केली जाते आणि वेगवेगळ्या देवांना मूर्त्या बसवून त्याची पूजा केली जाते. तर याच्या औचित्य साधून मी ज्या वह्या असतात, नोटबुक असतात, त्या नोटबुकवर जय श्रीराम लिहिलेलं असतं. त्या सगळ्या वह्या एकत्र केल्या आणि एकत्र करून त्याचा लगदा तयार केला आणि लगदा तयार केल्यानंतर त्याच्या वीटसारखा एक आकार तयार करून त्याला इष्टिका म्हणतात. त्याचा आकार तयार करून त्या इष्टिकेवर देवीचे चित्र रेखाटण्याचं काम केलेलं आहे. अशा विविध वस्तूंचा वापर करून यापूर्वीसुद्धा मी विटेवर विठू माऊलीचं चित्र काढलेलं आहे, ब्रशवर शिवरायांचे चित्र काढलेलं आहे, बोरापासून श्रीरामाचे चित्र काढलेलं आहे, भाकरीवर बाबासाहेबांचं चित्र रेखाटले आणि ते जगातलं पहिलं चित्र ठरलं आहे. अशा विविध माध्यमाचा वापर करून मी त्या दिवसाचा औचित्य साधून वेगळं चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतो.